नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. राज्यातील बाजारभाव सध्या काय आहेत ते डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वांनी व्हिडिओला लाईक करत जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन जर तुम्ही प्रथमच व्हिडिओ बघत असेल तर खाली सबस्क्राईबचं बटन आहे. राहतामध्ये बघा, जास्तीत जास्तीत जास्त 4500 रुपये बाजारभाव जे आहे या ठिकाणी आपल्याला सोयाबीनला पाहायला मिळत आहे. यानंतर 1200मध्ये जास्तीत जास्त 4600 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. एक या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे या 300 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. यानंतर बघितलं तर जे आहे हिंगोलीमध्ये जास्तीत जास्त सुद्धा 4500च्याच पुढे बाजारभाव पाहायला मिळत आहे. कमीत कमी 4100 रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी जवळपास 850 क्विंटलची आवक आलेली आहे. एकूण सध्या जर स्थिती बघितली तर सोयाबीनचे बाजारभाव 100 ते 200 रुपयांनी सुधारणा आहे. यानंतर जर बघितलं तर लासलगावमध्ये जास्तीत जास्त 4566 रुपये बाजारभाव आहे. हे होते खरे आणि सोयाबीनचे मार्केट बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.